बरं वाटत असेल तुला. हा, एक नंबर. उशीर झोपायचं, इथंच माझं हातरुण आहे. हे तुला कुठनं शोभले असं?
म्हणजे आज फोटो ठेवले ना मी.
हा, निवांत पसरायचं, पप्पा आले की उठून बघायचं, शेपूट हलवायचं. Guys, good morning, welcome to my new vlog.
या पप्पा करतात तुमची खिचडी. या या, पप्पा खिचडी करतात, या.
आज पप्पा खिचडी करतात नेहमीप्रमाणे.
या, चला चहा घ्या तुम्ही.
चहा झालेला आहे, चहा पिऊ, फ्रेश होऊ. चला. आणि खिचडी नेहमीप्रमाणेच पप्पा करायला आल्यात.
काय म्हणतोस का? बारीक काम आहे, बारीक काम आहे तुमचं.
बर, चला
असंच करत जा, असंच करत जा. आमचं झालं. चला लवकर आवरा तुमची वाट.
चला, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. चला, चहा झाला का? ओके ओके, चहा झालेला आहे, चहा पिऊया, फ्रेश होऊ, जाऊ बघायला फिरवू. पूजा पण करून पप्पा बाहेर गेलेले आहेत आत्ता जस्ट. साहेबांची एंट्री झाली म्हणजे समजून जावा, फिरवायचं आहे. होय होय, चला थोड्या वेळातच, 5 मिनिटात. चा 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 जा, हां जा जा. चला पटकन चहा पिऊया. तर गाईज, मॉर्निंग वॉकिंग रिटर्न. <laughs> धुकं पडल्यात बा कसं काय. वरतीच सूर्य पण आलाय, पण एकदम क्लिअर कट सर्कल दिसतोय. म्हणजे धुकं बघू शकता. धुक्यामुळं वातावरण पूर्णच वेगळं वाटते. धड थंडी नाही, धड पावसाळा नाही, धड उन्हाळा नाही, असं चालू आहे. चला घेऊन जाऊ, आवरायचं आहे, दररोजच उशीर होतोय नेहमीप्रमाणे. अरे बापरे, चला.
व्हिडिओ करताना तेवढा हुशार.
झाला का स्वयंपाक?
झाला.
चालूच आहे.
इकडे तुझी किटली इकडे.
चला जाऊया आता, आलो भेटू पप्पांना संध्याकाळी. भूक लगी है मुझे, खाने को दो. भाजी चालल्या रे बाळा, थांब थोड्या वेळ. अरे बापरे, मासूम चेहरा, गरीबाचा चेहरा. असू दे, होईल लगेच. भाजी चालल्या, गरमागरम भाकरी चालू आहे मम्मीचं. स्वेटर घालून थंडीत गरबर गरबर गरवायला लागले. करा लवकर पटकन, मग आम्हाला लय भुका लागल्या जोरदार.
तुम्हाला कधी भुका लागत नाही त्या.
मम्मी मुझे खाना दो, मुझे भुका लगी.
चला.
बाबा मी जाते.
का?
लगेला पण जाणार नाही. नाही नाही मॅडमचा.
चला जेऊया. आज बघू शकताय कांद्याची पात,
चपाती करायला राहिली या.
का चपात्या राहिल्या त्या?
भाकरी आणि मटकीची आमटी आहे.
जा बरं, बघ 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 बरं.
चपाती राहिली या.
बघ की बघूया.
जेऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
हा.
बरं वाटत असेल तुला. हा एक नंबर. उशीर झोपायचं, इथंच माझं हातरुण आहे. हे तुला कुठनं शोभले असं?
म्हणजे आज फोटो ठेवलेला मी.
हा निवांत पसरायचं, पप्पा आले की उठून बघायचं, शेपूट हलवायचं.
मी ते एवढा काय नाही.
दररोज स्टिकच पाहिजे तुला, स्टिक शिवाय दुसरं काहीच नाही.
आज लगीन झालेलं बघितलं का?
ये आपल्या इकडं.
चल उठ, चल बस, लय झालं झोप तिथं.
शुभराय चाल.
चला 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 चला.
शुभराय ये.
आशीर्वाद, सदा सुखी राहा, गुड नाईट, झोप निवांत. चला माझं पिड्डम पिड्डी चल.
बरं ठीक आहे.
पूर्णपणे मांडीवर पसरलाय माझ्या काळा. आणि तर कसा राग आला तो बाई दाखवा लागलाय, दाखवा लागले की लगेच राग आले. माझं काळा काळा टक्के टक्के नुसतं टंगिंग. तर चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
गोड राहिला आपण आणायला.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय कर, बाय कर, बाय कर, Bye guys.
काय झालं? गोड राहिला आपण.